नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी ऑपरेशन सिंदूर आणि स्वदेशीविषयी जनजागृती करावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. गणेशोत्सवानिमित्त मुंबईत झाली कायदा सुव्यवस्था बैठक. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मूर्तीवरील संवर्धन प्रक्रिया पूर्ण. गुरुवारपासून मुख्य मूर्तीचं दर्शन सुरू. केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी देवस्थान समिती प्रशासनाला दिल्या महत्त्वपूर्ण सूचना. भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापारी करारामुळे शेतकरी देशोधडीला लागणार असल्याचा आरोप करत संयुक्त किसान मोर्चातर्फे अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या पुतळ्याचं दहन. कळंबा बनावट नोटा छापा कारवाई प्रकरणात आणखी एकाला अटक, चौदा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. आणि सनातन धर्माचा अपमान करणाऱ्या आणि धार्मिक भावना दुखावणाऱ्या काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर गुन्हे दाखल करा, सनातन संस्थेची आंदोलनाद्वारे मागणी.